KartikMaas महात्म्य अध्याय दहावा. नारद म्हणतात, राजा, पूर्वी देवांनी जिंकल्यामुळे जे दैत्य पाताळात राहत होते ते पृथ्वीवर येऊन जलंधराच्या आश्रयाने निर्भय राहते झाले. एके वेळी त्या जलंधराने राहूचे शिर तुटलेले पाहून त्याचे कारण त्याने शुक्राला विचारले. तेव्हा शुक्राचार्यांनी देवांनी समुद्रमंथन केले व रत्ने हरण केली व दैत्यांचा पराभव केला ही गोष्ट सांगितली. आपला पिता जो समुद्र, त्याचे देवांनी मंथन केलेले ऐकून रागाने त्याचे डोळे लाल झाले व घस्मर नावाचा दूत इंद्राकडे पाठविला. तो खर्वमौली घस्मर स्वर्गलोकी जाऊन इंद्रसभेत शिरून इंद्राशी चमत्कारिक भाषणे बोलला. घस्मर म्हणाला, समुद्राचा मुलगा जलंधर हा सर्व दैत्यांचा राजा आहे. त्याने मला दूत पाठविले आहे. त्याचा निरोप श्रवण कर. तू मंदार पर्वताच्या योगाने माझा पिता समुद्र यांचे मंथन का केलेस? समुद्रातील नेलेली सर्व रत्ने लवकर आम्हाला दे. याप्रमाणे त्या दूताचे भाषण ऐकून इंद्रास चमत्कार वाटला व त्या भयंकर घस्मराला भय उत्पन्न करणाऱ्या शब्दाने भाषण करिता झाला. इंद्र म्हणाला, हे दूता, मी पूर्वी समुद्रमंथन केले त्याचे कारण ऐक. पर्वत माझ्या भयाने समुद्रात दडले. त्यांना त्यांना त्याने पोटात आश्रय दिला. शिवाय माझे पुष्कळ रिपू जे दैत्य त्यांचे त्याने रक्षण केले म्हणून त्यापासून मंथन करून जे मिळाले ते मी घेतले. पूर्वी सागराचा पुत्र शंखासूर देवांचा द्वेष करीत होता. त्यालाही माझे धाकटे बंधू विष्णूने मारले. तर जा व ही समुद्रमंथनाची कारणे आहेत असे त्या जलंधराला सांग. नारद म्हणाले, इंद्राने याप्रमाणे परत पाठविलेला दूत पृथ्वीवर आला. त्याने इंद्राने सांगितलेले सर्व वर्तमान दैत्यास सांगितले. ते ऐकून जलंधर संतप्त झाला. रागाने त्याचे ओठ थरथर कापू लागले. तो देवांना जिंकण्याच्या उद्योगास लागला व त्याकरिता चोहोकडील व पातकातील कोट्यवधी दैत्य तेथे मिळाले. नंतर तो दैत्येंद्र जलंधर शुंभनिशुंभादी सेनापतींच्या कित्येक कोटी घेऊन स्वर्गास जाऊन नंदनवनात राहिला. तेव्हा देवही अमरावतीहून युद्धास सज्ज होऊन आले. पुढे दैत्यांचे मोठे सैन्य अमरावतीला वेष्टून राहिले आहे असे पाहताच देव दैत्यांचे युद्ध सुरू झाले. मुसळ, परिघ, बाण, गदा, शक्ती, परशु इत्यादी शस्त्रांनी ते एकमेकांवर धावत जाऊन मारू लागले. दोन्ही सैन्ये क्षीण होऊन रक्ताच्या ओघाने भरली. हत्ती, घोडे, रथ व पायदळ यांनी कित्येक पाडले. दुसऱ्यांनी त्यांना पाडले. त्या वेळेस रणभूमी संध्याकाळच्या मेघाप्रमाणे लाल झाली. त्या युद्धात जे दैत्य पडत त्यांना शुक्र अमृत संजीवनी विद्येच्या मंत्राचे पाणी शिंपडून उठवीत होता व देव पडतील त्यांना गुरु द्रोणगिरीहून दिव्य औषधी वारंवार आणून उठवीत होता. युद्धात पडलेले देव पुन्हा उठलेले पाहून जलंधर रागाने शुक्रास म्हणाला, मी मारलेले देव पुन्हा कसे उठतात? तुझी संजीवनी विद्या दुसऱ्याला माहीत नाही असे प्रसिद्ध आहे. शुक्र म्हणतात, हे दैत्यो, द्रोणगिरीहून गुरु दिव्य औषधी आणून देवास पुन्हा जिवंत करितो. याकरिता तू लवकर द्रोणगिरी हरण कर. नारद म्हणतात, राजा, याप्रमाणे सांगताच लागलीच त्या दैत्याने द्रोणगिरी नेऊन समुद्रात टाकून दिला व पुन्हा युद्धास आला. नंतर देव पडलेले पाहून गुरु द्रोणाद्रीकडे गेला. तो तेथे द्रोणाद्री गुरूला दिसला नाही.
तो दैत्यांनी नेला असे जाणून गुरु भयभीत झाला व दारुण धापा टाकीत येऊन म्हणाला, देवहो पळा, हा बलवान आहे. याला जिंकण्यास तुम्ही असमर्थ आहात. हा शंकराचा अंश आहे. पूर्वीची इंद्राची हकीकत आठवा. ते गुरूचे भाषण ऐकून देव भयाने घाबरले. दैत्यांनी नाश केल्यामुळे देव दाही दिशांनी पळू लागले. दैत्यांनी देव पळवून लावले असे पाहताच शंख नगारे वाजवून जयघोष करीत तो जलंधर दैत्यासह अमरावती नगरीत शिरला. दैत्य नगरात शिरताच इंद्रादिक सर्व देव दैत्यांच्या त्रासामुळे मेरुपर्वताच्या गुहेत जाऊन राहिले. याप्रमाणे देवांस जिंकून जलंधर तेथे स्वर्गाचे राज्य करू लागला. नंतर इंद्रादी देवांच्या सर्व अधिकारांवर शुंभ आदी करून मोठमोठे दैत्य त्याने नेमिले व आपण पुन्हा सुवर्णगिरी पर्वताचे गुहेला देवाचा शोध करीत गेला. इति दशमोऽध्यायः समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु.